Good morning.
Good morning.
झालं का मशीन लावून?
मशीन लावून झालं.
आपले तिथले पण कपडे लावले असतील ना?
हो, भरपूर कपडे होते आज.
बरेच कपडे झाले असतील, बरेच आहेत.
हो, मग अर्धे काल रात्री धुवायला टाकलेले ते वाळत घातलेत, आता पुढचं लावलंय एकदा.
हां, त्या घरी अजून वॉशिंग मशीन नाही आहे. So Ankita mostly clothes carry करून ती इथे घेऊन येते आणि इथे वॉश करते.
तरी यावेळेला थोडेसे मी तिथे हाताने घासले होते, पण तरी थोडेसे राहिलेले, सो इथे घेऊन आलेले, मशीन लावले.
Good morning Rahu.
Good morning.
झाली स्कूल?
हा.
उद्या टीचर्स डे आहे ना, मग स्पीच पार्ट झालं का?
हा. झाला.
झालं?
हाय हॅलो, कसे आहात सगळे? I hope सगळे मजेतच असाल. मॉर्निंग रुटीन सुरू आहे. अर्धी कामं झाली आहेत, अर्धी कामं चालली आहेत. जसं बघितलं असेल मशीन लावलंय. आता जरा भांडी लावायची होती, ती पुसून जागच्या जागी ठेवून देते. राऊत सुद्धा स्कूलमध्ये जाऊन आलाय आणि भांडी घासायची राहिली आहेत. सो असं रुटीनमधली कामं चालली आहेत.
काय हवंय राहू?
अरे मला मॅगी खायची.
हा, आत्ता मॅगी?
मॅगी.
आत्ता मॅम पडलं बिस्किट, नको हात लावू, थांब जरा.
हे बघ काय केलंस, सांडलं ते खारी.
खारी पडली सगळी,
मला हे खायचं.
हो, पण खारी सांडली ना तू.
खारी सांडली एक्स्ट्रा.
आईला आता अजून एक काम करून ठेवलंस एक्स्ट्रा.
चला उठा.
नाही, मॅगी हवं. मला मॅगी हवं.
आज त्याला मॅगी खायचाच मूड झालाय, बाकी काहीही नकोय.
आता इथे काय हवंय फ्रीजमध्ये?
आता इथे काहीतरी शोधेल.
बिसलेरी.
दिसले?
बिसलेरी? बिसलेरी इथे नाहीये, बिसलेरी त्या घरी. इथे आपला वॉटर प्युरिफायर
राहू सध्या दोन्ही घरं मर्ज करतोय.
मॉड्युलर किचन, ओपन किचन
कुठे?
तिकडे.
आणि इथे
मॉड्युलर किचन.
हे बघ, अजून बघ पाणी सांडलं त्याने.
हे बघ, हे साफ करते, तेवढ्यात पाणी प्यायला गेला, पूर्ण पाण्याचा ग्लास खाली.
आज काय मूड काय आहे तुझा? आईची कामं वाढवतोय तो आज.
त्याला असं वाटतंय आज आईला काही कामच नाहीयेत वाटतं.
हो काय रे राहू, आईला कामं नाही आहेत आज?
बघ
आणि कालच्या व्लॉगमध्ये तुम्ही पाहिलं असेल, अंकिताने पिठोरी अमावस्या सेलिब्रेट केली आमच्या त्या घरी. आणि आता शनिवारी गणपती येणार आहेत. आमच्या घरी गणपती नाही बसत, पण माझ्या मामाकडे आम्ही गणेशोत्सव साजरा करतो. आम्ही सगळे मावश्या माझ्या, मामा, माझे कझिन्स, आम्ही सगळे एकत्र येतो आणि तो साजरा करतो. तर तो व्लॉग आम्ही नक्की शूट करण्याचा प्रयत्न करू. आणि त्यासाठी माझी कोकणातली मावशीसुद्धा इथे आली आहे, म्हणजेच माझ्या मावस बहिणीकडे आली आहे, म्हणजे तिच्या मुलीकडे. सो आम्ही आता थोड्या वेळाने तिला भेटायला जाणार आहोत. So stay tuned.
तिथे का घेऊन चाललाय?
मी इकडे घेऊन जातोय.
पण का?
कारण मला क्रिकेट खेळायचंय.
अरे आत्ता कुठे? आता जायचंय ना आपल्याला रेखा आजीकडे. रेखा आजी आली ना.
प्लॅन आहे ना.
कसला प्लॅन आहे?
कसला प्लॅन आहे?
कसला प्लॅन?
लंच ना.
मग
मला माहिती आहे.
काय म्हणाला?
मला माहिती आहे.
मग माहिती आहे तर चला लवकर.
मग खेळायचं पण आहे, रेखा आजीला भेटायला पण जायचंय.
हा, खेळायचा पण मूड आहे.
मस्त फ्रेश झालेलो आहोत. घरावरती सुद्धा एक हात फिरवलाय. आणि जसं मगाशी पुष्कर म्हणाला की मावशी आली आहे इथे, सो तिला भेटायला तिथे जातोय. आज आमचा लंचचा प्लॅन सुद्धा तिथे ठरलाय. सो आता पटकन आम्ही निघतोय. ॲज युजल थोडासा उशीरच झालाय आम्हाला. आणि संध्याकाळी रिटर्न येणार आहोत, जरा पुष्करच्या ऑफिसच्या वेळेच्या आधी घरी येऊ. So let's go.
Let's go.
क्या बात आहे, सगळं खेळणी घेतलेली आहेत
कुठेही जाताना खेळणी पाहिजेत आमची.
आत्या बरोबर खेळायला
हा, आत्याबरोबर खेळायला.
किंवा काका.
किंवा काका. चल हे मी धरू आता.
नाही, आईला धरून ना, तू शूट करतोय. एका हातात कॅमेरा आणि एका
अच्छा, भरून घेतली आहे ने.
बस.
हातात बॅग.
बरं बरं बरं, धरतो हा, आम्ही धरतो.
अरे बापरे, वा, बाबाची काळजी बघ.
हो,
जसं म्हटलं, आम्हाला निघायला थोडासा उशीर झाला होता, त्यामुळे मावशीकडे पोहोचल्या पोहोचल्या फ्रेश होऊन आम्ही लगेचच जेवायला बसलो. आज जेवायला काका स्पेशल नॉनव्हेजचा बेत होता आणि मी आणि मावशी व्हेज खात असल्यामुळे आमच्यासाठी आम्ही पनीरची भाजी आणि भाकरी असा बेत केला होता.
मस्त लंच करून झालंय आमचं आणि आता आम्ही मस्त आईस्क्रीम एन्जॉय करणार आहोत.
तर रेखा मावशीकडे आम्ही पोहोचलेलो आहोत. रेखा मावशी मला वाटतं 5-6 दिवस झाले असतील ना इथे येऊन तुला?
हो, मी 26 तारखेला आले.
26 तारखेलाच ती इथे आलेली आहे, पण आमचा भेटण्याचा योग आज आलाय.
हा,
सो कोकण काय म्हणतंय?
मस्त म्हणजे भरपूर पाऊस पडतोय, नदी नाले तुडुंब वाहतायत.
<laughs> भरपूर.
हो.
जसं म्हटलं की आज आमचा लंचचा प्लॅन सुद्धा इथे ठरलाय. तर तिलाच भेटायचं खरं तर निमित्त होतं, पण ती म्हणाली मग तुम्ही इथे जेवायलाच या. सो आज तिची भेट झालेली आहे.
हो,
आणि गणपती आहेत मेन म्हणजे जसं पुष्करने सांगितलं की आम्ही मामाकडे सगळ्या ह्या मावशा, पुष्करचे सगळे कझिन्स, असे आम्ही सगळ्या तो गणपती उत्सव तिथे सेलिब्रेट करत असतो.
खूप मोठा आनंदाचा हा असतो, कारण एकत्र यायला मिळतं.
<laughs> आणि मग रेखा मावशी असंच गणपती पकडून इथे यायचा प्लॅन करते. सो आज ती आलेली आहे आणि तुम्ही बघितलं असेल मग डिसेंबरमध्ये आम्ही प्लॅन करतो आणि मग कोकणात जातो. रिसेंटली आम्ही फेब्रुवारीमध्ये गेलो होतो, तेव्हा तुम्ही कोकणातले ब्लॉग्स आमचे बघितले असतीलच. सो आता रेखा मावशी इथे आली आहे, सो गणपतीत मस्त धमाल मस्ती करणार.
धमाल मस्ती करायची आहे, आनंदाचे क्षण उपभोगायचे आहेत.
<laughs> आणि अजून एक गोष्ट मला इथे सांगावीशी वाटते की परवा आम्ही जो माटुंगा व्हिजिटचा व्लॉग अपलोड केला होता, त्यावरती पद्मजा ताईंनी कमेंट केली होती, खूप छान कमेंट केलेली की रेखा मावशीची ती मैत्रीण आहे आणि जशा ह्या मावशांना माटुंग्याची एक ओढ आहे तशीच पद्मजा ताईंना सुद्धा खूप आठवणी आल्या ते बघून.
हाय पद्मजा. हो पद्मजा, तुझा मेसेज मला वैयक्तिक पुष्करने माझ्या ह्याच्यावर टाकला, वाचून खूप आनंद झाला.
<laughs>
याच्यामुळे आपली
पुन्हा भेट झाली.
पुन्हा भेट झाली.
आणि राहू अंकिता खेळतात रेखा आजी बरोबर उनो.
टाकू. आज आमचा मुक्काम इथेच आहे मला वाटतं. आम्ही जे आलो ते आमचं लंच, चहा पाणी सगळं झालंय. राहून मस्त एक झोप काढली आहे दुपारची.
I skip.
मी रेखाजी आम्ही भरपूर गप्पा मारल्यात आणि आता राहू उठलाय. सो त्याचं म्हणणं आहे, रेखाजी माझ्याबरोबर खेळ. सो रेखाजीला बसलोय आम्ही घेऊन उनो खेळायला.
आणि मगाशी गप्पा एवढ्या रंगल्या की नंतर शूट करायला सुद्धा नाही जमलं ब्लॉग.
शूट
हा लांब आहे पण.
आता असं जाईल ना.
तुमच्या सोसायटीचा आला का खाली?
नाही नाही.
नाही नाही, तो अजून नाही आला. राहू हे घे पाणी. आला का? इथे ये, उभं नको. तर मावशीकडनं घरी आलेलो आहोत. मावशीबरोबर आज पूर्ण दिवस मस्त घालवलाय, भरपूर गप्पा झाल्यात, राहूबरोबर खेळणं झालंय आणि आता बॅक टू रुटीन. थोडीशी रुटीनमधली कामं राहिली आहेत, ती आता पटापट करून घेते. तू ओपन करून बघितलंस का?
हो.
काय ग, काय झालं?
<laughs> आईची गंमत, आईच्या फोनचं बॅक कव्हर मागवलेलं आलंय बघ काय काय वेगळंच आहे.
काय काय? हा काय आहे?
आई म्हणते मला वाटलं अंकिताने कुठेतरी काढून ठेवलंय.
मी म्हटलं मी आले, मी बघितलं हे.
हे काय आहे?
कुठं
बॅक कव्हर मागवलं होतं ना?
फोनच्या मागे जे आपलं हे प्रॉपर कव्हर असतं ना, बॅक कव्हर, ते मागवलेलं.
हा.
पण हे काहीतरी काय लेन्स.
मी काय करून बघितलं माहितीये का?
कोणी तू ऑर्डर केलं होतं का पप्पांनी?
नाही पप्पा,
मग काय ऑर्डर केलंय?
हे बघ, फोन मी याला लावून पण बघितला असा एवढा मगाशी की हा एवढं, पण म्हटलं अंकिताने कुठेतरी कव्हर ठेवून दिलं असेल म्हटलं.
हा.
हे एवढं बघितलं नाही की आतमध्ये.
ते आता रिटर्न करायला लागेल मग आता.
ऍक्च्युली काय झालं, सकाळी आम्ही जाताना ना पार्सल घेतलं आतमध्ये आणि व्यवस्थित वाटत होतं आम्हाला की
हा,
हम्म.
हा कव्हरच आलंय.
हे काय आहे बघ.
काय?
Lens cleaning,
Lens cleaner, back lens cleaner.
professional screen cleaning tissue आलेत ह्याच्यात. ते रिटर्न करून टाकूया आपण.
अरे त्याच्यावर छान ससे वगैरे होते.
एकदा ऍप वरती बघ ना काय ऑर्डर प्लेस केली.
आई मला म्हणते अंकिता माझ्या बॅक कव्हरच्या मागे दोन ससे
हो का?
हो, आणि दोन कव्हर्स होते, एक प्लेन आणि एक सशावालं, असं त्यांनी मला
आहेत.
अच्छा.
सांगितलं.
चूक
ते काय नाही, ते ऍप मध्ये बघ ना काय ऑर्डर केली आहे.
ते आता पंकजना विचारायला पाहिजे.
ऍक्च्युली ना ते बॅक कव्हर आणि बॅक लेन्स अशा ह्याच्यात
हा, त्याच्यात कन्फ्युज झाला
असं काहीतरी
काहीतरी
असेल.
झालं.
कन्फ्युजन झालंय ते.
ठीक आहे.
म्हणजे चला परत वेटिंग वेटिंग. मी आपलं
<laughs>
हो, किती दिवस लागले याला?
म्हटलं 4 दिवस, 4-5 दिवस
4 दिवस आहे.
बापरे.
झाले मग.
आणि ती विदाऊट कव्हर फोन वापरते आता.
हो.
आई आत्ताच आली आहे मगाशी शूटिंग वरून.
<laughs> आम्ही सुद्धा आईला आत्ताच भेटतोय, कारण आम्ही रेखा मावशीकडे गेलो होतो आणि आई आल्यावरती आमचं हे ह्याच्यावरती डिस्कशन चालू की ह्याच्यात कव्हरच नाहीये.
<laughs> हॅलो.
<laughs>
हो, तू पण आता उत्साहात गेली होतीस हं बघायला.
मी पण अरे आईचा, कारण काय झालं, जसं मी म्हंटल आम्ही रेखा मावशीकडे जायला निघतानाच ते पार्सल आलं, त्याच्यामुळे आम्ही फक्त पटकन ठेवलो आणि आम्ही गेलो.
तुला कळलं का? अंकिता पण गेली बघायला. हा, हा.
तर मी पण उत्साहात होते की सकाळी कवर आलंय बघूया, आणि उघडल्यानंतर काय
शी, पण सगळ्यात पुष्कर वाईट गोष्ट होती, मी माझा फोन ह्याला लावून बघितला की ह्याच्यात तर काही नाहीये, पण बाई
म्हणजे तेवढ्याच साईजचं वाटतंय पण.
हा.
म्हणजे एवढंच आहे का?
हा.
असेल तर मग आता अंकिताने ठेवलं असेल कुठेतरी.
तर आता आम्ही शूट करत होतो आणि तेवढ्यात आम्हाला आईने बोलवलं. ॲक्च्युली आज तिच्या फोनचं बॅक कवर येणार होतं. ऑर्डर घरी आली आहे पण बॅक कवर नाही आहे, त्याच्यात काहीतरी दुसरी गोष्ट आली आहे. सो आज थोडीशी तिची ती पंचायत झाली, तुम्ही बघितलीच असेल. पण ठीक आहे, ते आम्ही आता उद्या रिटर्न करू. बाकी जसं म्हटलं की थोडीशी कामं आहेत ती पटापट आता आवरून घेते. आज हा व्लॉग इथेच थांबवतेय. भेटूया माझ्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. See you again, bye.